श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात सुरू होणार आहे एक मोठा बदल. हा बदल आहे तुमच्या व्यक्तिमत्वाचा, तुमच्या विचारांचा आणि जगाकडे पाहण्याच्या तुमच्या दृष्टिकोनातला बदल. तुमचा स्वभाव अत्यंत गंभीर, संयमी आणि शांत असेल. कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि भविष्याची चिंता मनात घर करून बसेल. आत्मविश्वासात थोडी कमतरता असेल, परंतु या पिरियडमध्ये आपली मॅच्युरिटी वाढणार आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्राचे, प्रत्येक पैलूचे परत एकदा तुम्ही रिॲनालिसिस कराल आणि मग स्वतःलाच प्रश्न विचाराल की ही जबाबदारी मी सक्सेसफुली कॅरी करू शकेन की नाही. आणि यातूनच तुम्हाला मग तुमच्या खऱ्या सामर्थ्याची ओळख होईल. परिस्थितीपासून पळून जाऊ नका, तर ठामपणे उभे राहा. प्रामाणिकपणा, मेहनत आणि शिस्त हे मात्र सोडू नका. हेच आपल्या यशाचे आधारस्तंभ असणार आहेत. आपल्या नात्यांमध्ये ट्रान्सपरन्सी ठेवा. यामुळे कदाचित काही जुनी नाती तुटून जातील, परंतु जी नाती खरी आहेत, सच्ची आहेत आणि जी योग्य आहेत ती अधिक मजबूत होतील. श्री स्वामी समर्थ.